बागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर डेप्युटेशन वर केव्हा येणार मुख्यमंत्र्यांशी काही वाद घालायचा नाही राईट टू रिप्लाय बोला तुम्ही मला मुख्यमंत्र्यांशी काही वाद घालायचा नाही पण तरी इज अ बेसिक डिफरन्स बिटवीन अ पोस्टमार्टम रिपोर्ट अँड अ विसरा रिपोर्ट पोस्टमॉर्टम रिपोर्ट इज अ कॉम्प्रेहे बॉडी इमिजिएटली आफ्टर द डेथ अ सस्पिशियस डेथ अँड विसेरा रिपोर्ट इज अबाउट द ऑर्गन्स अँड द फ्लुईड इन टू इट विच ऊट द ऑर्गन्स अँड द फ्लुईड अँड अस फॅक्ट वेदर इट सम पॉयजन वॉज इन्सल्टेड इन टू द बॉडी त्याचा बेसिक डिफरन्स मला माहित नाही तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे पण संतोष सूर्यवंशीच्या केसमध्ये जो पहिला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट मधनं हे स्पष्ट होतं की त्याला मारहाण झाली आणि त्या त्याचं निधन झालं विसेरा रिपोर्ट मध्ये ऑर्गन्स काढण्यात आले असतील ऑर्गन्स कदाचित डॅमेज झाले नसतील एखादा असा की माणूस जागच्या जागी मरतो पण म्हणून त्या मृत्यूला तो फुटका जबाबदार होत नाही असं होत नाही विसेरा इज ऑल अबाउट फ्लुईड अँड ऑर्गन्स त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यात कुठेतरी गफलत होते ह्याच्यामध्ये या रिपोर्ट पण असं ना हो की संतोषीला न्याय मिळणार नाही सोमनाथ सोमनाथ अध्यक्ष मोदय सांगितलं अध्यक्ष मोदय नर्सिंग कॉलेजच्या बाबतीत आपण जो खुलासा केला त्याच्यामध्ये माझं मत आहे की एका खोलीत आहेत नर्सिंग कॉलेज एका खोलीत नर्सिंग कॉलेज दोन खोल्यात नर्सिंग कॉलेज बिल्डिंगच नाही तिथे नर्सिंग कॉलेज ठीक आहे आमदारांची मागणी खासदारांची मागणी यांची मागणी सगळ्यांची मागणी आहे पण या मागणीचा विचार करता मुख्यमंत्री मोदय एकोणीसशे साठ पासून आजपर्यंत चारशे त्र्याऐंशी कॉलेज आणि एका वर्षात चारशे पाच कॉलेज मलाही माहिती आहे की आपल्याला कोयनेशनचं कंपल्शन आहे पण ते कंपल्शन तुमचं नाव खराब केलं इतक्यापर्यंत परिंत अंगावर घेऊ नका याची चौकशी झाली पाहिजे हे कॉलेज जे आहेत की नाही हा तर रिपोर्ट ठेवा अध्यक्ष मोदय आम्ही दोन आरोप केले एक एक होते एक होता तो नर्सिंग कॉलेजचा आरोप आणि त्याच्यामध्ये मी रेट कार्ड दिलंय मी रेट कार्ड आपल्याला पाठवून देतो चंदनवालेचं रेट कार्ड मुजावरचं रेट कार्ड हिरेच रेट कार्ड आणि कसे पन्नास लाख ते एक कोटी घेतले गेले ह्याच्याबद्दलच रेट कार्ड दुसरं नागपूर पोलिसांबद्दल आपण बोललात खर तर हा विषय हा फार गंभीर आहे पण अध्यक्ष मध्ये जी चादर जाळली गेली ती चादर दिली कोणी येऊ हो? कोण आहे प्यारे खान आणि आपणही आंदोलन करत होतात आयुष्यभर मीही आंदोलन केलं आयुष्यभर आपण जेव्हा एखादा जाळतो तेव्हा पोलीस पहिल्यांदा काय करतात तर आपल्या पुतळा हिसकावून घेतात मग असं काय झालं की ती चादर तिथे पंधरा मिनिट जळतच राहिली ह्याच्यात पोलिसांचा निष्काळजीपणा नाही का हा एक साधा प्रश्न महाराष्ट्रात विसरला जातो त्या दंगलीचं कोणी समर्थन करणार नाही त्या बद्दल कोणी काही बोलणार नाही पण ती चादर पोलिसांनी उचलली का नाही ती जर उचलली असती वेळेवर एका मिनिटात तर अफवा पसरल्या नसता आणि दंगल झाली अध्यक्ष अध्यक्ष टोल तो, टोलचा भ्रष्टाचार त्याच्याबद्दल आपण काहीच उत्तर दिलं नाही अनिल कुमार गायकवाड शंभर रुपये वाचवण्यासंबंधीचा प्रस्ताव तयार करतात सध्या तुम्ही जर कधी एम एस आर डी सीच्या ऑफिसमध्ये आणि अनिल गायकवाडांच्या ऑफिसमध्ये गेलात तर तिथे काय चालतं मुंबई टोच्या बाबतीत कसं चालतं याचा आपण जरा अभ्यास केला तर बरं होईल तिथली माहिती घेतली तर बरी होईल एम एस एस आर डी सी हा दलालांचा अड्डा झाला अड्डा अध्यक्ष मोदय मी एक अजून गंभीर आरोप केलेला आहे आनंदीबाईची गडी नावाची गडी होती नाशिकमध्ये त्याच्यामध्ये कागदपत्रांचा हेरफार करून जी जमिनी नावावर करण्यात आल्या ते पेशवा पेशवेच्या काळातल्या जमिनी आहेत तिथे आनंदीबाई पेशवे राहायच्या ती जमीन जर कोणी माणसाने आपल्या नावावर करून घेतली असेल तर सरकार त्याची चौकशी करणार की नाही एवढाच माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय मी जाता जाता दोनच गोष्टी सांगतोय आपण पाणीपतचं स्मारक उभारतात कौतुक आहे आपलं पण पाणीपतचं स्मारक का जिथे आपला अहमद शाह अब्दालांनी दारुण पराभव केला सदाशिव भाऊंना मैदान सोडावं हो लागलं मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे पानिपत आपण मराठ आपण आपण म्हणत म्हणतो अरे पानिपत होईल रे तुझं पानिपत ही आपल्या शौर्याची निशानी नाही ती आपल्या पराभवाची निशानी आहे आणि म्हणून तिथे आपण करत असाल ते योग्य आहे मला त्याच्याबद्दल हा आक्षेप नाही पण पानिपतचं कुठलंही स्मारक ही पराभवाचं आठवण करून देणारं स्मारक आहे पानिपत मध्ये मराठे जिंकले नाही तर ते त्यांचा दारुण पराभव झाला हा इतिहास पाणीपत वन पाणीपत टू पाणीपत थ्री सतराशे एकसष्ट साली अब्दाली अब्दानी शाह दुराणी विरुद्ध सदाशिव भाऊ ही लढाई लढली गेली आणि त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही अध्यक्ष महोदय आणि रस्त्यांच्या बाबतीत मला एवढंच सांगायचंय की रस्ते कसे चालू आहेत अध्यक्ष महोदय माझ्या इथे नवयुवा नावाच्या माझ्या मतदारसंघात कुठलीही परवानगी नाही एन्व्हायरनमेंटची परवानगी नाही गव्हर्नमेंटच्या परवानगी नाही काय नाही भरणी सुरू आहे काम सुरू आहे आर एम सी च मशीन टाकून झालंय अरे काय यांच्या बापाची मालमत्ता आहे की काय गव्हर्नमेंट नावाच्या इन्स्टिट्यूशनला जर विचारायचंच नसेल आणि आम्ही नवयुग आहोत मला मुख्यमंत्री मोदय नवयुगाचा इतिहास आपल्याला फक्त एका मिनिटात सांगायचा आहे हे कोणत नवयुग आम्हाला माहितीये एक माईन खंटांना माहितीये चाळीस जण आतमध्ये अडकले तो हा नवयुगावाला आला त्याचे अशा सगळ्या देशभरात उद्योग असेच आहेत काय चालू आहे मुख्यमंत्री मोदय याच्यावर आपण बोलावं आणि याच्यावर आणि सतराशे एकसष्ट ला माझा विरोध नाही ठीक आहे पण कुठल्याही युद्धाच्या पराभवाचं स्मारक जगात कुठेही नाही अध्यक्ष मोदय सन्मान्य टू रिप्लाय मध्ये काही मुद्दे उपस्थित केले आहेत पहिल्यांदा आपण हे लक्षात घ्या की कुठलाही पोस्टमॉर्टमचा जो रिपोर्ट असतो ना त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं की आर प्रिलिमिनरी फाइंडिंग आणि फायनल फायंडिंग हे व्हिसेराचा अनालिसिस केल्यानंतर आपण देऊ आणि कॉज ऑफ डेथ हा तोपर्यंत टेम्पररीच असतो कॉज ऑफ डेथ हा विसेरानीच एस होतो तो पोस्टमॉर्टम रिपोर्टनी होत नाही त्यामुळे पोस्टमार्टम रिपोर्ट आणि विसेरामध्ये जर डिफरन्स आला असेल तर आपल्याला त्याची नीट चौकशी करावी लागेल म्हणून मी आबाडसाहेब रूल आउट नाही केलं सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि म्हणून त्याकरता जे करावं लागेल ते आम्ही करू आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात जो आपण अहवाल केलेला आहे त्या संदर्भातलं काम आपण करू आपण जे नर्सिंग कॉलेजच्या संदर्भातला विषय सांगितला निश्चितपणे एका रूम मध्ये नर्सिंग कॉलेज तीनामध्ये याची चौकशी केली जाईल अशा प्रकारचे नर्सिंग कॉलेज कोणी चालवत असतील तर ते बंद केले जातील ते, ते, ते करे ना त्याची चौकशी पण ते बंद केले जातील ते चालू आम्ही देणार नाहीत पण एवढंच सांगतो की त्याची आवश्यकता नर्सिंग कॉलेजची खूप मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे अशा काही जर त्याच्यात अनियमितता असतील तर त्या निश्चितपणे त्या ठिकाणी आपण बघू एक आपण सांगितलं की काय प्यारे खानने चादर दिली मला नवीनच आपण सांगून राहिलात प्यारे खानचा त्या चादरीशी काही संबंध नाही ना, त्या घटनेशी संबंध नाही ना। तो बिचारा त्या अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष आहे त्यांनी मुस्लिम हिंदू सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्या बैठका घेतल्या त्याच्यानंतर मुस्लिमांचं म्हणणं काय ते ऐकून घेतलं त्यामुळे मला असं वाटतं बिनाकारण पण आपण जे पॉइंट आऊट केलं नक्की त्याच्या चौकशीत येईल की बाबा ते जप्त का केलं नाही किंवा ते का जळत होतं वगैरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येतील टोलच्या संदर्भात आपण जे सांगितलंय तर आता नव्याने टोलच टेंडर निघत आहे टेंडर संपलेलं आहे ते ट्रान्सपरंट पद्धतीने निळगावं अशा प्रकारचं आपण निश्चितपणे प्रयत्न करू आणि ही जी आनंदीबाईची गडीची जमीन आपण सांगितली आहे त्याची चौकशी आम्ही निश्चितपणे करू की कोणी जर ती जमीन अशा प्रकारे बळकवण्याचा प्रयत्न करत असतील एक पाणीपतच्या संदर्भात मी आपल्याला फक्त एवढंच निदर्शनास आणून देतो की इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे याचं कारण काय माहिती आहे पानिपतच्या लढाईशी किंवा अमाजच्या अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता काही नव्हता तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं लो होतं जे तिथला राज्यकारभार चालायचे त्यावेळेचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी कि द्यायचा किंवा खंडणी द्यायला काय टॅक्स म्हणतात टॅक्स द्यायचा महसूल द्यायचा खंडणी नाही महसूल द्यायचा टॅक्स द्यायचा हा? हा चौथाही द्यायचा आणि नाव विसरलो होता मी आणि ज्यावेळी अहमदच्या अब्दालीनी येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं दिल्ली वाचवण्याकरता या काही काम नव्हतं मराठ्यांचं देशातलं कोणी गेलं नाही मराठी तिथे गेले मराठ्यांनी दिल्ली जिंकली अब्दालीला हरवलं अब्दाली, अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली त्या दरम्यान अहमदशाह अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात तुम्ही वीर आहात मला तुमच्याशी लढायचं नाही आपण समझोता करू तुम्ही हे मान्य करा पंजाब सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा आहे हे मी मान्य करतो आपल्याला कल्पना असेल मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते अफगाणपर्यंत या शाहला पूर्ण परास्त करून अफगाण म्हणून आपण आलो होतो त्याचा बदला घेण्याकरता आला होता पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता पंजाब सिंध आणि बलुचिस्तान मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार तर या तिन्ही ठिकाणी मराठे राजे नव्हते या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा मा त्यांच्याशी संलग्न असलेले संधी केलेले लोक लो, त्या ठिकाणी राज्य कारभार करत होते पण मराठ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर ती लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये जर त्या लढाईचा इतिहास बघितला ही पहिली लढाई अशी आहे की ज्या लढाईमध्ये बंदुकांचा वापर झालेला आहे आणि इकडे मराठ्यांच्या फौजेतही इब्राहिम गार्दी होता ज्यांनी आठ हजाराची फौज तयार केली होती ज्यांनी परदेशातनं प्रशिक्षण घेतलं होतं आणि तिकडे अहमदच्या अब्दालीकडे मोठ्या प्रमाणात अफगाण इराण तुर्कमेनिस्तान अझरबैजान उजबेकिस्तान अशा सगळ्या ठिकाणचे जे मर्सनरीजला म्हणतात म्हणजे जे ज्यांचं जगण्याचं साधन लढाई आहे अशा प्रकारचे सगळे सैनिक त्याच्याजवळ होते आणि लढाई जेव्हा सुरू झाली त्यावेळेस गोलाची लढाई आपण करत होतो नवीन फॉर्मेशन केलं होतं या नवीन फॉर्मेशन पडे मराठे या स्टेज मध्ये होते की आता ही लढाई त्यांच्या बाजूनी आहे जिंकले होते मराठे आणि त्यावेळी दोन चुका झाल्या म्हणजे मरा मरा तर मराठे कसे लढले माहितीये भाऊ बंदकी होती मराठ्यांना मदत आली नाही त्यांची तर सोडा पण ज्यांना मराठ्यांनी मदत केली त्याही देशातल्या राजांनी एक पैशाची मदत त्यांना केली नाही तरी मराठे लढले स्वतः करता नाही या भारताकरता ते लढले हे तीन प्रांत भारतात राहिले पाहिजे याकरता मराठे लढले आणि दुर्दैवाने ज्यावेळी सदाशिवराव भाऊंना असं लक्षात आलं की विश्वासराव घाया झाले सदाशिवराव हत्तीवर खाली आले त्यांना बघण्याकरता ही कदाचित सगळ्यात मोठी चूक होती आणि त्यानंतर म्हणजे मल्लारराव होकर असतील शिंदे असतील एक एक असे लढवय्य होते की ज्यांनी दाणा दाण करून सोडली होती पण दुर्दैवाने त्यावेळी हे जे फॉर्मेशन होतं गोलाचं ते आपण तोडलं आणि ते तोडून ज्याचा उल्लेख आता बसल्या बसल्या भास्कररावांनी केला की थोडी वन अपमशिप ज्याला अलीकडच्या काळात म्हणतो तशा पद्धतीने तो फॉर्मेशन तोडण्यात आलं आणि त्यानंतर ती लढाई थोडी टिल्ट व्हायला लागली आणि त्यात या अहमदच्या अब्दालीने सांगितलं बघा सेनापती मारला गेला मारले नव्हते तो गेले तोपर्यंत हा तुमचा हत्ती रिकामा दिसतोय सेनापती मारला गेलाय आणि त्यातनं मराठे चौथा आले आणि सगळं फॉर्मेशन तोडून ती लढाई सुरू झाली आणि मग त्या लढाईचा जो अंत झाला पण ही लढाई इथे संपत नाही यानंतर माजी शिंद्यांनी दहा वर्षांनी पहिल्यांदा त्याच्या आधी माजी शिंद्यांनी हा जो तुम्ही ज्याचं नाव घेतलं इब्राहिम दुराणी या दुरामीनी जे काही त्या ठिकाणी सगळं तयार केलं होतं अक्षरशः जाऊन तोडफोड केलं आणि त्याला नायनाट करून टाकला आणि बरोबर दहाव्या वर्षी माजी शिंदेनी दिल्ली पुन्हा जिंकली आणि एक छत्री अमल आणला आणि <laughs> यात सगळ्यात महत्वाचं काय आहे यात महत्वाचं हे आहे की आपण म्हणता ना अहमद शाह अब्दाली लढाई जिंकला अहमद शाह अब्दाली देशात थांबलाच नाही खरं म्हणजे ही लढाई जिंकल्यानंतर तो भारताचा अनभिक्षित राजा झाला होता पण मराठ्यांनी त्याचे हौसले इतके पस्त केले होते की पानिपतच्या लढाईनंतर तो आपल्या गावी परत चालला गेला त्याने त्याच्यानंतर लढाई केली नाही हा आणि म्हणून पानिपतच्या लढाईला मराठी माणूस कधी ते शल्य आमचं आहे पण कधी मरा पानिपतच्या लढाईमध्ये आमचा पराभव झाला असं आम्ही मानत नाही त्या पानिपतच्या लढाईमधनं ऊर्जा घेऊन महाजी शिंद्यांनी पुन्हा एकदा या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा हा दिल्लीवर लावला आणि भारतात मराठ्यांनी पुन्हा एकसंग राज्य स्थापन केलं आणि म्हणूनच ही मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे स्वतः करता लढले नाहीत या देशाकरता मराठे लढले आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या शौर्याचे स्मारक हे ते तयार झालं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज जे आमच्या शौर्याचं प्रतीक आहे त्यांचा आणि ही आपली मागणी नाही आहे आपले जे मराठे तिथे राहिले रोड मराठा आमचे तिथे ते सगळे माझ्याकडे आले आणि त्यांची खंत होती त्यांची खंत होती, होती। म्हणजे मी मुख्यमंत्री म्हणून गेलो तर त्यांना इतका आनंद झाला आमचा प्रयत्न असेल दरवर्षी मी किंवा कोणीतरी उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी जावा मोठं शौर्य प्रतीक ते त्या ठिकाणी तयार करतात त्यांची खंत होती की मराठ्यांनी इतकी मोठी लढाई केली ही जागा आहे इथे स्मारक छोटस त्या काळात तयार झालेलं आहे पण त्यानंतर काही झालेलं नाही आहे ते चांगलं स्मारक व्हावं आणि त्यांची इच्छा होती की या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा हा तयार व्हावा आणि म्हणूनच हे स्मारक आपण करतोय त्यामुळे आपली भावना चांगली होती पण कृपया याला पराभवाचं प्रतीक मानू नका यातनच आपण विजय मिळवलेला हो आहे मराठे विजयी झाले आणि हा देश एकसंग ठेवलाय आणि म्हणून आपण या ठिकाणी स्मारक करतोय एवढंच मी आपल्या निदर्शनास आणून देतो सभागृहानी या प्रस्तावावर विचार केलेला आहे भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तरव्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर चर्चा पहिला दिवस दक्कन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दक्कन फार्मच्या मदतीने दक्कन फार्म आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग आज संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी तेव्हा अधिक माहितीसाठी दक्कन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा